रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पने संकल्पनेतील पक्ष असून राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तळागाळातील लोकांना आम्ही न्याय द्यायचं काम करतो. आपण पाहत आहात की पाठीमागील दोन तीन वर्षाच्या पाठीमागं कोरोना काळामध्ये किती लोकांची धांदल झाली, कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, कितीतरी लोक रस्त्यावर आली. अशा परिस्थितीमध्ये कितीतरी जणांचे, व्यापाऱ्यांचे, दुकानदारांचे धंदे उद्ध्वस्त झाले. काही काही लोकांनी, व्यापारी दुकानदारांनी जो आपला पैसा गुंतवलेला धंद्यासाठी, छोटे मोठे लघुउद्योगवाल्यांनी जो धंदा गुंतवला होता व्यापारासाठी, धंद्यासाठी, त्यांचा ते भांडवल सुद्धा त्यांना मिळालं नाही. त्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये एवढी परिस्थिती बिकट होती की लॉकडाऊनच्या काळामध्ये कुठल्या दुकानदाराला धंदा नव्हता, कुठल्या रस्त्यावर कुठल्या गाड्या फिरत नव्हत्या, कुठली ये जा कुठं काय नव्हती. अशा परिस्थितीमध्ये काही लोक कोरोना काळ संपल्यानंतर ना काही लोक सावरली, त्याच्यानंतर ना काही लोक अजूनही कर्जबाजारी आहेत. अशी कर्जबाजारी असल्यामुळं त्यांना काही लोकांचे भूमिहीन लोक काय असल्यामुळं त्यांना कुठं नवीन बँकेची प्रकरणं करायची म्हणलं, कुठं काय करायचं म्हणलं तर त्यांना बँकेला तारण देण्यासाठी त्यांच्याकडे कुठला विषय नसल्यामुळं त्यांना बँक प्रकरण कुठलं कर्ज मंजूर करून देत नाही. अशा परिस्थितीत बँक कुठलं मंजूर करून देत नाही आणि मुलाबाळांचा शैक्षणिक खर्च असेल, घर परपंच असेल, हे चालवण्यासाठी धंद्याची तर गरज आहे. असेच खंडाळा तालुक्यातील मुख्य बाजारपेठ असलेले लोणंद या ठिकाणी तानाजी चौक महामंत्रा बिल्डिंगमधील आपले छोटे टेलरिंग व्यवसाय करणारे व लेडीज शॉपिंग करणारे विठ्ठल चव्हाण यांना त्या कोरोनाच्या काळामध्ये पैशाची गरज असल्यामुळं त्यांना त्यांच्या ओळखीचे सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर जिल्ह्यातील अजय बंडू पवार, संतोष बलभीम पवार व मोहन कुंभार यांच्याकडून हातउसने पैसे व्याजाने पैसे त्यांच्याकडून घेतले होते. तीन टक्के व्याजदराने ते त्यांना सांगितलं की आम्ही व्याजाने पैसे देतो, तुम्ही आम्हाला जसं तुमच्याकडून परत फिरवताल तसेच आम्ही पैसे घेतो. या वेळेस या तिघा खाजगी सावकारांनी चव्हाण यांना प्रत्येकी असे थोडे थोडे करून सहा लाख साडेसहा लाखाच्या आसपास पैसे, सहा लाख ब्याण्णव हजार असे त्यांना पैसे दिले. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं होतं की सगळे पैसे घेताना त्यांना ऑनलाईन पैसे घेतले. ऑनलाईन पैसे घेण्याचं कारण त्यांना विचारलं तर ते म्हणले की आमच्याकडे पुरावा म्हणून आम्हाला सध्या लागतोय. तर ते पैसे चव्हाण यांनी त्यांच्याकडून घेतल्यानंतर ना त्यांना एक दीड वर्षामध्ये जवळजवळ साडे चौदा लाख रुपये त्यांनी परत फिरवले. मग साडे चौदा लाख फिरवून सुद्धा अजूनही ते तिन्ही सोलापूर जिल्ह्यातील खाजगी सावकार अजूनही तिन्ही परत परत पैशाची मागणी करतात की पैशाची अशी मागणी करतात की अजूनही तुम्ही दहा लाख रुपये आम्हाला द्यायचे अशी मागणी करतात. तर आता सध्याची परिस्थिती अशी की त्यांना जे तीन टक्के आहे व्याजाच्या पेक्षाही जी मुद्दल त्यांना दिली मुद्दलपेक्षाही डबल त्यांना पैसा घेत त्यांच्याकडून चव्हाणांकडून वसूल केलेला आहे. अजूनही हॅरेसमेंट करतात. त्या हॅरेसमेंटला वैतागून, त्यांच्या टॉर्चरला वैतागून त्यांना स्वतः ते लोणंद पोलीस स्टेशनला एक त्यांचं मिसिंग केस सुद्धा दाखल झालेली आहे की तेच निघून गेले म्हणून त्यांना आत्महत्येस प्रवृत्त करत आहेत ते खाजगी सावकार. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा आमच्या आरपीआयला एक लेखी तक्रार आली की असे असे आम्हाला आत्महत्येस प्रवृत्त करणारे खाजगी सावकार आहेत, यांचा काहीतरी बंदोबस्त करा. यांच्यानंतर मी क्षणाचा विलंब न करता आमचे मार्गदर्शक दादासाहेब वाळ, सातारा जिल्हाध्यक्ष यांच्याशी संपर्क साधून पुढील काय भूमिका घ्यायची या संदर्भात चर्चा केली असता त्यांना सांगितलं काय असेल ते निवेदन आज आम्ही यासाठी पोलीस अधीक्षक सो सातारा, जिल्हाधिकारी सो सातारा, जिल्हा प्रमुख सत्र न्यायालय सातारा यांना, तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, तसेच गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच जिल्हाधिकारी सो सोलापूर, पालकमंत्री सो सातारा, पालकमंत्री सो सोलापूर, तसेच तहसीलदार सो खंडाळा यांना आम्ही कागदोपत्रांचा निवेदनाचा पाठपुरावा केलेला आहे. यानंतर ना जे कोणी दोषी असतील, जे खाजगी सावकारकरी खाजगी सावकारकी करणारे जे सोलापूर जिल्ह्यातील हे तिन्ही जे खाजगी सावकार आहेत त्यांच्यावर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं एकच मागणी केलेली आहे की यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करा म्हणून अशी मागणी केलेली आहे. आणि मागणी करत असताना असं पण आम्ही त्यात म्हटलेलं आहे की जे सुभाष चव्हाण लोणंदचे आहेत त्यांच्याबरोबर विठ्ठल सुभाष चव्हाण आहेत, त्यांच्याबरोबर त्यांचे जे मित्र आहेत संन्याशी, तळगावमधील संन्याशी, मानभाव पंथाचे संन्याशी आहेत, तर त्यांना सुद्धा ते त्यांच्या अकाउंटला पैसे आल्यामुळं, त्यांच्या अकाउंटला पैसे गेल्यामुळं त्यांना सुद्धा ते हॅरेसमेंट करतात. तर हे एक लाजिरवाणी गोष्ट असल्यामुळं तर जे कोणी सोलापूर जिल्ह्यातील येऊन सातारा जिल्ह्यामध्ये जर हे व्यवसाय करत असतील व्याजाचा, खाजगी सावकारकीचा, तर ह्याच्यावरून आपण लक्षात आलं पाहिजे आपल्याला की हे खाजगी खाजगी सावकारकीचा धंदा ह्यांचा मोठा रॅकेट असू शकतं.